शुभ संध्याकाळ यूट्यूब फॅमिली, शुभ संध्याकाळ यूट्यूब फॅमिली. आता मम्मा कुठेतरी निघाले, आता मम्मा कुठेतरी जाते. आता मी तुला सोडून जाते. मी लगेच येते बाबू. बाबू स्वीटी, स्वीटी झोपले खाली. बाबू मी लगेच जाऊन येते हा. मी जाते आता स्वामींच्या मठात. श्री स्वामी समर्थ भावांनो बहिणीनो, बोल बाबू. श्री स्वामी समर्थ भावांनो बहिणीनो, मी लगेच येते बाबू, मी लगेच येते. तू ओढू नको हा, तू ओढू नको हा. बबी बबी, मी मग मी प्रसाद आणते तुला येताना. आता मी प्रसाद आणायला जाते स्वामींचा, स्वामींच्या मठामध्ये जाते. श्री स्वामी समर्थ. तुझ्या बज्जा जा बज्जा, तुझ्या गळ्यामध्ये बजा, तू तू तुझ्या गळ्यामध्ये बजा. आता माझ्या मिठू घरामध्ये बसतो. टाटा बाबुल्या, टाटा मिठूल्या. हे बघ बाबू, खायला दिले ते खाऊन घे, खायला दिले ते खाऊन घे. हे खा, काजू खा, ठीक आहे. मी आली लगेच. टाटा बाबू, टाटा मिठू, बाय बाय मिठू, टाटा मिठू. मम्मी निघाली आता मठामध्ये. टीव्ही बंद करायला लागेल, टीव्ही चालू आहे. आई टाटा, मी जाते स्वामींच्या मठामध्ये, लगेच येते जाऊन. आता मम्मा निघाली स्वामींच्या मठामध्ये. चला बाय बाय टाटा. बघा किती दिवस झाले हे स्वामी महाराजा. लवकर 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 माल जाऊ दे, घरात अडचण आहे खूप. मी बघा सर्व माल बनवून ठेवले, पॅकिंग करून ठेवले, अजून नाही गेले. बघूया, जाते मठामध्ये, होतंय का काम आज तरी बघूया आपण. गणपती बाप्पा, मिठू मिठू बाळा, मी जाते लगेच येते. हा, लाईट बंद करायला लागेल. बॅग घेऊन जाते. पैसे आहेत का रे मिठू? बघू दे आधी पहिले. मिठू हाय हाय हाय, पैसे आहेत. देवबाप्पाला नारळ घ्यायला लागेल ना, मग पैसे पाहिजेत ना मम्माकडे. आता माझी आईच नाही राहिले, आता माझी आईच नाही राहिले, नाहीतर गपचूप गपचूप पैसे द्यायची, अशा मुठीमध्ये भरून द्यायची पैसे. माझे पैसे कुठे गेली की झालं तिचं तोंड वाकडं. तिच्यासाठी लवकर घरामध्ये यायला लागायचं मला. शुभ संध्या शुभ संध्याकाळ युट्यूब फॅमिली. कधी कोणाला उपाशी ठेवू नका प्लीज. बाबू, ए बाबू, हा माझा बाबू आहे, त्याला पण खायला टाकून जाते. घे खा लवकर, खा, मी लगेच आले. उड्या नको मारूस.
दिवा लावून घेतलाय. दिवा लावून जाते. दिवा लावलाय मी. सात वाजून गेले, दिवा लावलाय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. मी जाते मठामध्ये बाबा तुमच्या आज. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.